नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailash Gawade vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो पहा, आपण आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. तर मित्रांनो आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर अशी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो पहा, या डाळिंबाचा आपला काल व्यवहार झाला होता एकशे आणि दहा रुपयांनी एका व्यापाऱ्याला जाग्यावरती आणि शॉर्टिंग करून एकशे दहा रुपये किलोने त्याला माल द्यायचा होता. अशा पद्धतीचा व्यवहार झाला होता. तर त्याच्यामध्ये खराब कुजवा, सनभरचा फळं काढण्याची बोली होती आणि त्या बोलीप्रमाणे आपण काल त्याला शंभर कॅरेट माल काढला. पण मित्रांनो तो जो व्यापारी होता त्या व्यापाऱ्याने चाठाळपणा केला आणि सत्तर कॅरेटामध्ये मित्रांनो तीस कॅरेट त्याने चांगले निवडले आणि तीस कॅरेट माल त्यांनी निवडून बाजूला काढला. बघू शकता इतके भारी क्वालिटीचे फळं आहेत. तरी याच्यामध्ये शंभर कॅरेट आपण माल तोडला आणि शंभर कॅरेटामध्ये जवळपास त्यांनी पन्नास कॅरेट चांगले निवडले आणि पन्नास कॅरेट मित्रांनो बाहेर काढले आणि अशा पद्धतीने त्याने निवड केली. त्याच्यामुळे आज आपण तो व्यवहार जो झाला होता तो व्यवहार कॅन्सल केला आणि आज आपण माल तोडायचा थांबवलेला आहे, कारण व्यापाऱ्याने फसवलं. एकशे दहा रुपये किलोने घेतो म्हटला आणि त्यांनी काय केलं, जे चारशे पाचशे साईजचं फळ होतं तेच फळ घेतलं आणि बाकीचे ज्याला टिपका बिपका वगैरे थोडंफार होतं ते अजिबातसुद्धा त्याने फळ घेतलं नाही. म्हणजे एक नंबर क्वालिटीचंच फळ त्याने घेतलं आणि दोन नंबर क्वालिटीचं फळ त्याने घेतलंच नाही आणि त्याच्यामुळे आपली खूप नुकसान झाली. सेलका सेलका माल त्यांनी पन्नास कॅरेट काढून नेला आणि पन्नास कॅरेट माल त्यांनी तसाच वापस ठेवला आणि त्याच्यामुळे मित्रांनो आपण त्याला आज माल काढून द्यायची बोली होती शंभर कॅरेट, पण आज त्याला माल दिला नाही, कॅन्सल केला. हे पहा किती सुंदर असं फळं आहेत आणि एवढ्या याच्यामध्ये सुद्धा त्यांनी फळाला नाव ठेवलं आणि चांगले चांगलेच फळं काढून नेले आणि काही फळं तसेच ठेवले मित्रांनो. जवळपास खूप नुकसान झाली. सरसकट माल मार्केटला जर पाठवला असता तर चांगला भाव मिळाला असता, पण व्यापाऱ्याने फसवलं. असे व्यापारी करतात मित्रांनो. सुरुवातीला सांगतो, हो आम्ही सगळं घेतो, असं करतो, तसं करतो, चांगली शॉर्टिंग करतो, आणि शेवटी शॉर्टिंग करायच्या वेळेस त्यांनी फसवलं आणि मित्रांनो धोका दिला आणि खूप नुकसान झाली. तोच माल त्यांनी निवडल्याच्या नंतर मार्केटला पाठवला तर मित्रांनो तिथं सरासरी पंधराशे रुपये कॅरेटने मार्केट मिळालं आणि इथं आपण एकशे दहाने दिलता त्याला, तर त्यांनी फक्त शेलकाच माल काढून नेला आणि बाकीचा माल तसाच ठेवला मित्रांनो. तर असे व्यापारी करतात आणि खूप सुंदर अशी क्वालिटी मित्रांनो आणि एक नंबर बाग आहे आपला. पण बघा, आणि त्यातून पावसाने सुद्धा इतकी घाई घेतली मित्रांनो की सारखाच पाऊस येत आहे. सारखा पाऊस येतल्या असल्यामुळे मित्रांनो याला काय होले, हे व्हायला लागले. हे पहा, हे असे डाग यायला लागले लाल, आणि लाल डाग डागामुळं हे असे फळं घेत नाही. पहा आता मित्रांनो, हे चांगल्या क्वालिटीचं फळ आहे, एकदम सुंदर चांगलं फळ आहे. पण बघा याला खालून चार पाच स्पॉट आलेत आणि ह्या स्पॉटमुळेच त्यांनी काल निम्मा माल मागे ठेवलेला आहे. तर मित्रांनो एकशे दहा रुपयांनी माल देऊनसुद्धा अक्षरशः नाराज झालो आम्ही. असं वाटायला लागलं की या व्यापाऱ्याला माल नसता दिला तर खूप बरं झालं असतं. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपला दुसरा व्यवहार चालू आहे. आपण त्याला दीडशे प्लसचा एकशे दहाने दिला होता. तर बघू आज दुसरा व्यवहार चालू आहे. एक व्यापारी पाहून गेलेला आहे, पाहूया काय होतंय ते. तर मित्रांनो अशा पद्धतीचं डाळिंबाचं मार्केट आहे. म्हणजे व्यापाऱ्यावरती भरोसा करावा की नाही करावा असं वाटतं. आणि पाऊस तर मित्रांनो आठ दिवस झाले सारखा पाऊस येतोय, एकही दिवस खाडा नाही. आणि एकही दिवस खाडा नसल्यामुळे बागाला स्पॉट वगैरे यायला लागले, डाळिंबाला टिपका वगैरे यायला लागला आहे. तरी सारखा मित्रांनो दर दिवस फवारा चालू आहे. पाच मिनटं जरी पाऊस उघडला तरी त्या पाच मिनटामध्ये जवळपास नऊ ते दहा हजाराचा फवारा दर दिवस डेली चालू आहे मित्रांनो.
बघा इतका खर्च चालू आहे की एक तासभर जरी अर्धा तास जरी पाऊस उघडला का लगेच आमचा ट्रॅक्टर चालू असतो. आणि बघू शकता हे बागवाल्यातच ट्रॅक्टर फिरवलेला आहे, तर लगेच फवारा चालू असतो. त्याच्यामुळं टिपका यायला थोडा थांबलेला आहे, पण थोडा पाऊस जर थांबला तर खूपच बरं झालं असतं. पण आता शेवटी निसर्गापुढे काहीच नाही. आणि आम्ही पण एकशे दहाने माल दिल्यावरती खूप खुश होतो, पण त्याने व्यापाऱ्यानं असं केल्यामुळे आम्ही नाराज झालेलो आहे. आणि नाराज झाल्यामुळे आम्ही त्याला माल द्यायचा कॅन्सल केलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटतोय माझा व्हिडिओ आणि कशी वाटते आमच्या डाळिंबाची क्वालिटी, तर नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आपण कुठून पाहताय आमचा डाळिंबाचा बगीचा ते पण सांगायचं आहे आणि आपल्याकडे डाळिंबाची बाग वगैरे आहे का ते पण कमेंट करून सांगा. नवीन माझ्या चॅनलवरती असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.